सकाळी गॅलरीत आले आणि बघितलं तर झाडांचं मुळात पाणी थोडं कमी झालेलं आहे कुंड्यातलं, त्यामुळे झाडाची पानं पण थोडीशी कोमेजल्यासारखी वाटत होती. म्हणून मग म्हटलं आता थोडंसं पाणी घालून घेते आणि झाडांना मग पाणी घालायला आले, कारण 3-4 दिवस झाले झाडांना काही पाणीच टाकलं नव्हतं, कारण पाऊस पण होता. मग म्हटलं तेवढं पाण्याची गरज नाही भासणार आहे म्हणून पाणी नाही टाकलेलं, पण झाडाची पानं थोडी कोमेजल्यासारखी वाटली, त्यामुळे मग पाणी थोडं घालून घेतलं झाडांना आणि मग किचनमध्ये गेले.
आज मस्त अळूची भाजी करायची आहे. अळू आता आधी चिरून वगैरे घेते.
स्वच्छ अळू धुवून घेतलं आणि मग त्याचे देठाचे दोर काढायचे म्हणून देठाचे दोर काढायला घेतले. आणि कोणी शेजारणी भाभीने दिलेला अळू, मी काय स्वतः जाऊन कुठून आणलं नाही, पण अळू कोणाला नको असतं, कोणी दिलं तरी पण अळू घेतो. आणि आम्ही पण आणलं अळू तर आम्ही कोणाला देतो, असं नाही की लोकांकडून घ्यायचं आणि स्वतः काही द्यायचं नाही. मीही काही आणते, मीही सगळ्यांना वाटून देतो. आणि एकत्र एका बिल्डिंगमध्ये राहतो म्हणजे सगळ्यांना देऊन घेऊन राहिलंच पाहिजे आणि राहायलाच म्हणजे ती सवय चांगली, कारण प्रत्येकाला धरून राहायचंच असतं. मग मी अळू सोलून घेतलं, देठाचं दोर काढून घेतला आणि सगळं दोर काढून झाल्यानंतर मग मी ते चिरायचं होतं. एरवी मी चिरत नाही, खाज येते म्हणून, पण ह्या अळूला खाज नाही आली. एरवी नाही तर देठ पण काढत बसत नाही, जरा खाज येते अशी वाटली की डायरेक्ट देठ कट करून टाकते आणि कुकरला लावून घेते. 1-2 शिट्ट्या काढल्या की मस्त अळू शिजून येतं. मग ते मॅशरने जरा मॅश करून घेते. आणि ह्यावेळेस मग म्हटलं आजचं अळू बरं होतं, म्हणजे खाज धुताना तरी खाज आली नाही, त्यामुळे म्हटलं देठाचं दोर काढून चिरूनच घेते. चिरल्यानंतर मग जरा छान लागतं. मग ते देठा दोर काढला आणि चिरायला घेतला आणि छान वाटलं, चिरलं बरं, म्हणजे हाताला खाज नाही आली काय, त्यामुळे कळलं की हे अळू पण छान आहे. आणि पावसाळ्यातल्या अळूचं तसं तेवढं नाही काही हे होत त्रास, असं मध्येच कधी भेटतं अळू त्याची जरा खाज येते, पण ह्याची नाही आली खाज. आणि मग सगळं अळू चिरून घेतलं. अळू चिरून झाल्यावर अळूला फोडणी द्यायची होती आणि ती फोडणी द्यायची होती लसूणची, कारण लसूण फोडणी दिल्यावर अळू छान लागतं. आणि मला वाटण घातलेलं अळू हवं होतं, जेवणासाठीच हवं होतं अळू, दुपारी आणि रात्रीसाठी म्हणून. आणि त्यामध्ये काहीतरी कडधान्य टाकतो म्हणजे मला ते मग वाटण टाकलेलं आवडतं. आणि लोकेशला पण असंच अळू दिलं तर तो खाणार नाही, पण त्यात काहीतरी कडधान्य आहे म्हटल्यावर तो खाईल, कारण त्याला अळू वगैरे तसं काही कळत नाही म्हणा. पण काहीतरी कडधान्य आहे म्हटल्यावर तो मग भाजी असली, कुठली भाजी असेल तर पण तो आवडीने खातो. आणि त्याला मग ते कडधान्य असेल तर मग कोणतीही भाजी चालते.
अळूच्या भाजीसाठी मी रात्री चवळी फुगत ठेवलेली, कारण मला रात्रीच शेजारच्या भाभीने सांगितलेलं की तुला उद्या मी अळू देते म्हणून, रात्रीच घेऊन जा म्हणत होती, पण मी रात्री नाही आणलं. तिला म्हटलं मी रात्री नाही, सकाळी घेऊन येते. मग सकाळ त्यामुळे मी रात्री हे चवळी फुगत ठेवलेली आणि सकाळी मग उकडून ठेवली आहे. आणि आता अळू वगैरे पण शिजत आले, मग त्याच्यामध्ये ते वाटण वगैरे सगळं एकत्र करून मग ते फोडणीला द्यायचं. मस्त अळूचं फतफतं रेडी आहे. एक उकळी काढली की अळू रेडी. ह्या वर्षाचं म्हणजे ह्या पावसाळा सुरू झाल्यापासूनचं पहिलंच अळू. सगळं घातलेलं आहे. सोलं टाकली, मीठ टाकलं चवीपुरतं, वाटण टाकलं आणि त्याच्यामध्ये चवळी टाकली आहे. आणि हे असं अळू तयार आहे. बरं शिजलं एकदम. आता एक उकळी वगैरे आली की मग बंद करायचं. मग अळू झालं, कारण ऑलरेडी ते शिजलेलं आहे. फक्त वाटण टाकलं म्हणून ते वाटणला एक उकळी यायला पाहिजे. लोकेशसाठी जरा अळू फ्राय हे बटाटा फ्राय करते, कारण त्याने अळू खाल्लं तर बरं आहे, नाहीतर मग कारण ह्या वर्षीचं पहिलंच अळू केलं आहे, त्यामुळे त्याला तेवढी आयडिया नसेल ना की त्याची चव या आठवण नसेल की कसं काय हे ते कसं लागणार मम्मा, असं लागणार मम्मा, मग मला ते नको. त्यापेक्षा आधीच करून ठेवलेलं बरं ना, कारण तो येतोच एरवी लेट, 2:15 वाजता येतो, म्हणजे बराच लेट येतो. त्यानंतर आणि हे नको ते नको म्हणत राहिलं तर मग उपाशी राहायला नको, त्यामुळे आधीच करून ठेवते. मग बटाटा फ्राय केलेला असेल तर मग आरामात जेवेल. मग त्याच्यासोबत काही असेल तरी चालतं, कसली भाजी दिली तरी चालते, पण बटाटा फ्राय करून ठेवलेला चांगला. त्यामुळे मी आता बटाटा फ्राय करते. लोकेशसाठी बटाटा फ्राय करून ठेवते, कारण त्याचा तर वेळ पण झाला यायचा, येईल आता थोड्या वेळाने. बाबू, जेवण आवडलं? काय आहे जेवणात सांग?
चण्याची आमटी.
चण्याची आमटी. चणे आहेत ते? कुठे आहेत चणे? काय म्हणतात त्याला?
माहित नाही.
चवळी.
आजीने दिलेली चवळी, आतूने दिलेली चवळी. आणि ते चवळीची आमटी नाही आहे, ती अळू आहे. ते अळू, अळूत चवळी घातलेली आहे. बरं लागली? आवडली? हां. तसं बाबू शहाणा आहे ना, सगळं खातो. भाजी कसली पण असू दे, खातो ना? बरं आहे, चल लवकर जेव, 3 वाजत आले. आधीच लेट येतोस त्यात आणि 3 वाजतात मग जेवेपर्यंत.
बाबू जेवेपर्यंत मी भांडी घासायला घेतली. तो जेवल्यानंतर मग मला खूपच लेट होणार होतं, त्यामुळे तो जेवेपर्यंत मी म्हटलं माझी भांडी पण घासून घेते, कारण संध्याकाळी ठेवली तर ती मलाच घासायला लागतं. त्यापेक्षा मी तेव्हाची तेव्हा भांडी घासून घेते. माझं <clears throat> जेवण झालं की मी लगेच भांडी घासायला काढते आणि भांडी घासून झाले की लगेच ती मग लावून पण घेते. ओट्यावर नाहीतर पसारा पकडून ठेवला की मग ते कंटाळा येतो. मग ती भांडी घासूनही काही फायदा वाटत नाही, सगळं पसारा पसाराच दिसतो सगळीकडे. त्यामुळे मग मी घासली की लगेचच ती ती भांडी त्या त्या ठिकाणी लावून घेते, स्टँडवरची स्टँडवर, आणि बाकीच्या भांड्यांची जी जागा आहे त्या जागी ती ती भांडी ठेवून घेते. म्हणजे ओटा पण जरा क्लीन दिसतो आणि बरं वाटतं, स्वतः स्वतःला जरा बघायला बरं वाटतं. कोणतरी अचानक आल्यानंतर तो पसारा दिसत नाही. तर भांडी घासलेली आहेत आणि ती लावलीच नाही, ओट्यावर तशीच भांडी आहे, भांड्यांचा पसारा. मग ते बघायला कंटाळा आणि काढायलाही कंटाळा. कोणतरी आलं की मग पटापट पटापट लावून घेण्यापेक्षा मी तेव्हाची तेव्हाच लावून ठेवते. मग बाबूचं झाल्यावर मग त्याला पण काहीतरी सांगायचं असतं, त्याच्या पण गोष्टी असतात. त्याच्या जेवता जेवताच तो काहीतरी काही सांगत होता, पण मी मग ते म्हटलं त्यानंतरच बोलूया, आधी मी माझं काम करून घेते, तू तुझं जेवून घे, त्यानंतर आम्ही बोलू, आरामात बसून बोलूया म्हटलं. मग तो जेवत होता, मग मी पण माझं काम तोपर्यंत इकडे सगळं आवरून घेतलं. भांड्यांचं कटारा का आवरला, तो काय दुसरं काय कोणी येऊन काढणार नाही, आपलं आपल्यालाच काढायला पाहिजे. भांडी घासायची ठेवली तरी आज स्वतःची स्वतःच घासायला पाहिजे, आणि भांडी घासून जरी तशीच ठेवली, नंतर लावते म्हणून ठेवली तरी ती आपली आपल्यालाच लावायला पाहिजे. त्यामुळे तेव्हाचं काम तेव्हा झालं तर चांगलं. आणि आपली एक हे असते की काय म्हणतात त्याला, <clears throat> जबाबदारी. आपल्यावर जेव्हा जेव्हा आपल्यावर जबाबदारी पडते तेव्हा ती कामं आपोआप सगळी कामं व्यवस्थित होत जातात. मग कुठलं काम कधी करायचं, कुठलं काम कधी करायचं, प्रत्येक काम वेळेवर होतं आपणच. आणि जबाबदारी महत्त्वाची. मग ते वय कोणतंही असो, जबाबदारीला वय नाही. छोट्या मुलांना त्यांच्या वयाप्रमाणे जबाबदारी असते, मोठ्यांची त्यांच्या वयाप्रमाणे जबाबदारी असते. लग्न झाल्यानंतर जबाबदारी वेगळ्या असतात, लग्नाच्या आधीच्या जबाबदारी वेगळ्या असतात. मग मी माझं ते भांडी घासायचं काम आवरल्यानंतर माझे कपडे पण वाळत टाकायचे होते.
मग अगोदर सुकलेले कपडे होते ते काढून घेतले आणि बाकीचे कपडे मग वाळत पुन्हा टाकायचे होते. सकाळी धुतलेले कपडे हातानेच, पण ते वाळत टाकले नव्हते, वाळत टाकायचे उरलेले. मग दांडीवरचे सुके कपडे काढले. आताच्या दिवसात कपडे थोडे दबच लागतात, सुकले तरी पण सुकले नाहीत कसेच वाटत असतात. त्यामुळे मी दोन्ही गॅलऱ्यामध्ये दांड्या बांधून घेतल्या आहेत. जर कपडे ओले आहेत असं वाटलं तर मग पुन्हा ते कपडे तसेच ठेवून देते आणि मग जे कपडे सुकलेले आहेत तेवढे काढते आणि जागा रिकामी करून घेते. म्हणजे सुक्या बाजूला सुकेच कपडे ठेवते आणि ओल्या साईडला ओले कपडे, म्हणजे ते मग मिक्सअप होत नाहीत. सुकले की मग सगळे कपडे काढायला एकदम काढून ते घडी करून ठेवायला जरा बरं पडतं. मग आणि दोन्ही एरवी नाही दोन्ही साईडला घालायला, फक्त पावसाच्या दिवसात दोन्ही गॅलरीमध्ये कपडे वाळत टाकते, कारण ते नाहीतर ओले ओले वाटतात. आजच्या दिवसाच्या आजच्या दिवसात लगेच सुकत पण नाहीत. मग कपडे वगैरे वाळत टाकून झाल्यानंतर मग त्यांचे पण काढलेले कपडे पुन्हा घडी करून ठेवायचे होते वाळलेले कपड्यांची.
कोणतंच काम टेन्शन घेऊन करायचं नाही. हे काम झाल्यावर दुसरं काम करायचं आहे हे फक्त लक्षात असायला पाहिजे, कारण टेन्शन घेऊन कामं कोणतीच होत नाहीत, उलट तब्येत खराब होते. त्यामुळे कामाचं टेन्शन न घेता ते काम किती आपण चांगलं करू, किती हसत खेळत करू, ह्याकडे आपण हे करायचं असतं, लक्ष द्यायचं असतं. कामं काय दिवसभर कामं असतातच. मग मी माझं कपडे वाळत टाकून झाले आणि कपडे घडी करायचे होते. मी कपडे घडी करायला बसले तोपर्यंत लोकेश आला. लोकेश पण आपलं अभ्यासाचं काहीतरी घेऊन आलेला, पण तो गोष्टी सांगत बसला. आपला अभ्यास पण करत होता आणि मग त्यात मग तो मला काय काय सांगत पण होता, कारण त्याने जेवताना आज काहीच सांगितलं नव्हतं, त्याचं ते बोलायचं उरलेलं. त्यामुळे मग मी कपड्यांची घडी करायला बसल्यानंतर तो आला, तो आपलं काय काय सांगायला लागला. त्याच्या गोष्टी कधी संपत नसतात आणि त्याच्याशी बोलून मी दमेन पण तो बोलून दमणार नाही आहे असं त्याचं. आणि मीही तशीच आहे, मला पण बोलायला खूप आवडतं, मी खूप बोलते. मी लोकेश भरपूर बोलत असतो. मग तो मला काहीतरी सांगत होता, मी ते ऐकत होते. ते आमचं बोलता बोलता मग माझे कपड्यांचे घड्या करून झाल्या, त्याचा पण अभ्यास करून झालेला. मग त्याला मी म्हटलं की बाहेर पाऊस भरपूर आहे, मग आता नाश्त्याला भजी करू काय, तर तो कर म्हणाला. मग मी भजी करायला घेतली. पप्पाला पण विचारलं, तुम्ही भजी खाणार आहे काय? मग पप्पा म्हणाले ठीक आहे, करणार आहे तर मी पण खाणार आहे. मग नाश्त्यासाठी म्हणून मग पीठ मळलं आणि भजी करायला घेतल्या. पीठ मळून मग 5 मिनटं तसंच ठेवलं. थोडा वेळ
पीठ यायला म्हणून, म्हणजे भजी मग जरा कुरकुरीत होते. मी सोडा वगैरे काय टाकत नाही भजी करताना, मग पोट फुगल्यासारखं होतं, त्यामुळे पिठात सोडा न टाकताच मला भजी करायची होती. मग पीठ मळून घेतलं व्यवस्थित, कांदा मोडून घेतला आणि आला जरासं टाकलं, लसूण जराशी दोन टाकले आणि तसंच पीठ जरा हे करून ठेवलेलं. 5-10 मिनिटांनी मग पुन्हा मी भजी करायला घेतली.
मी आता भजी करते. बाहेर पाऊस पण भरपूर आहे आणि संध्याकाळचं चहासोबत काहीतरी पाहिजे म्हणून मग भजी बेस्ट. आणि पाऊस असताना भजी खूप छान वाटते चहासोबत, गरमागरम चहा, गरमागरम भजी, असं कॉम्बिनेशन ते मग बरं होतं पावसाळ्यात. एरवी दिवशी आम्ही सहसा भजी करायला नाही जात, पाहिजे असेल तर मग विकतची आणून खातो कधीतरी, पण सहसा नाहीच, नाहीतर मग घरीच बनवतो. तोही संध्याकाळी रात्री कधी पण, असं काही नाही की संध्याकाळीच बनवायला पाहिजे असं पण काही नाही.
भजी ऑलमोस्ट होत आलेली म्हणून मग मी दुसऱ्या शेगडीवर चहा ठेवला. आज दुधाचा चहा करायचा होता, लोकेशला दुधाचा चहा पाहिजे होता. मग नितेश पण म्हणाले ठीक आहे, त्यांना पण चालते म्हणून, कारण ते एरवी कोरा चहा घेतात, म्हणजे आम्ही तिघे पण कोरा चहा घेतो आणि चहा आम्हाला पाहिजेच असतो. मग आज म्हटलं भजी आणि दुधाचा चहा घेऊया. दुधाच्या चहाने ॲसिडिटी वाढते, त्यामुळे दुधाचा चहा आमच्याकडे.
कोलगेटचा दिसता ना.
भजी कशी झाली हो?
भजी बरी झाली.
एकदम लहान कसं दिसतो असं.
बरी झाली?
हां, बरी झाली.
Thank you.
तू सांग.
लोकेश कशी झाली रे भजी? अजून खाल्लीच नाही.
तरी बरी झाली.
अजून खाल्लीच नाही.
बरी झाली.
खरंच बरी झाली. Thank you.
त्यामध्ये गरम गरम भजी.
थंड पावसामध्ये गरम गरम भजी, भजीचा आस्वाद घेताना छान झाली म्हणून सांगितली, त्यामुळे thank you.
माझ्या माझ्या मित्राने काय
भजी छान झाली असं म्हटलात म्हणून thank you.
ह्याच्या बाप्पा तुका काय सांगू रे तुका, माझे मित्र हा ना, तेणी म्हाका सांगल्यान की तेणी काय हाडल्यान त्या आमकां बोर्डार लावच्या, टिचरीन आमकां सांगलें बोर्डार आणा म्हणून. तर एक फोटो आणल्यान, हा फोटो आणल्यान रेनचो ड्रॉइंग काडून, आणि त्याला दोन तीन भजी पण आणल्यान.
भजी कशाला?
भजी आणि टिचरीन सांगल्यान की आता भजी आता कुठे आणली आता काय याचा भजी खावची आता काय याच्यात याचं काय कनेक्शन आहे रेन आणि भजी? तुमका काय रेनात तुम्ही भजी खाता म्हणून भजी आणलं, ती आता चिटकायली या बोर्डावर.
भजी पण चिटकवली. हां.
भजी काढू.
पावसाचं आणि भजीचं काय कनेक्शन आहे? हा, असं विचारलं रे. मग त्याने काय सांगितलं? पावसात भजी खातात?
नाही, टीचरने सांगितलं पावसात भजी खातो म्हणान असा.
<laughs> भारीच जोकच झाला ना.
आता तू खा, भजी खा आणि टीचरला सांग.
आमच्याकडे पण भजी आणि चहा होती म्हणून.
कलर लुडो खेळतोय मी, आता स्टार्ट केलो.
इथे लुडो खेळतोय आणि खेळणार आहोत. आणि आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवते.
चष्मा चष्मा.
Bye bye.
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 Blog आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Good night.
<laughs> Good night.
Good night.
बरं, बाय.
Bye.
<laughs>